फुटला नाही ना?
को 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 नळी कसं केलंय ठोका. सर्व यूट्यूब फॅमिलीला गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, आज खास दिवस आहे आणि आज माझ्याकडून तुम्हाला दोन सरप्राईज आहेत माझ्याकडून. तर काय आहे सरप्राईज? तर बघा, पहिली गोष्ट, सकाळ सकाळ मी लवकर उठलो, हाताने पाणी ठेवलं, आंघोळ केली, प्रियंकाने चहा बिस्कुट दिला, चहा बिस्कुट खाल्ला आणि आता चाललो मी एका ठिकाणी की जेणेकरून कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. मित्रासाठी काहीतरी करायला लागतंय, लवकर उठलो त्यासाठी. तर माझ्या मित्राने टाकली आहे जवळजवळ 1 कोटी रुपयाची कंपनी, एक शेतकरी राजा म्हणून. तर ती कंपनी केवढी, कशाची, काय तुम्हाला दाखवणार आहे. आणि ती मशनी फिशनी जोडून झाल्या, एक 50 एक लाखाच्या मशनीत त्यामध्ये. तर ते पूर्ण जोडून झालेलं आहे. त्याचा एक पार्ट एक बाहेरच्या कुठून तरी डेपोला आलेला आहे, त्या बारामती स्टँडला मी घ्यायला चालू. त्या पार्टमध्ये, त्या बॉक्समध्ये, पार्सलमध्ये काय पार्ट असेल हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तो पार्सल घेणार, इथून गावाकडे जाणार, 80 किलोमीटर त्या कंपनी जाणार, त्या हवाली करणार मित्रासाठी मित्रांनो. आणि ती कंपनी कशाची काय सर्व तुम्हाला मी दाखवतो, स्टार्ट होणार आहे. आणि दुसरं सरप्राईज म्हणजे मी येताना कोणाला तरी घेऊन येणार आहे, जेणेकरून की माझ्यापाशी तर कायमचा आता राहणार आहे तो. मग तो मुलगा आहे का मुलगी तुम्हाला बघायचं असेल तर ब्लॉग तर काय कंटिन्यू करायला लागेल. तर चला, जास्त उशीर न लावता पडदिसना आता मी निघतोय बारामती बस स्टँडला आपलं पार्सल घेण्यासाठी. बाकी इकडं प्रियंका आहे, पोरांकडे लक्ष ठेवू, संध्याकाळ होईल मला यायला. काय बघा इकडं राधू डुग्या माव हे अजून झोपल्या ती आणि ओम माझ्याबरोबर रोज उठत असतो या. राधू पण उठले लवकर. तर चला आता स्टार्ट करतो बस स्टँडपासून पार्सल घेऊन. पार्सल खोलून पण दाखवणार आहे, तुम्ही फक्त ब्लॉग कंटिन्यू करा. काय रोजचं तर घरातलं ब्लॉग आहे. सोमादादा बाहेरचं थोडं काय ते दाखवत जावं. तर आज पूर्ण मी गावाकडं दाखवतो, आजोबाची पण गाठ घेतो आणि कोणाला घेऊन येणार ते महत्त्वाचं आहे. चला, सकाळ मस्त पैकी वातावरण असं बारामतीचं आहे आणि पुढं स्टँड आहे. 2 मिनिटात स्टँडला पोचतोय मित्रांनो. चला, फायनली बस स्टँडला पोचलो मित्रांनो. हे आहे बारामतीचं बस स्टँड, बघितलं का? पार्सल गोडवण आहे तिथं, पार्सल येऊन बसलं आपलं, पण लक्षात यायला कुठलं आहे, कारण ते ऑपरेटर असतो ते अजून आलेले नाहीत. तिथं असतात ऑपरेटर. मित्रांनो, फायनली पार्सल भेटले आपले. हे बघा, शेतकरी राजा म्हणून असं काय आहे, काय हे कंपनीचं एक पार्ट आहे. तर हा मी घेऊन निघालो. हे बस स्टँड आहे बारामतीचा. तर आता बघा, मी 2 तासात पोचन. चला मित्रांनो, फायनली हा पार्सल घेऊन मी निघालेलो आहे गावाकडे. जवळजवळ 80 किलोमीटर आहे आता इथून. चला एन्जॉय. ऊन लय झालं, सकाळ सकाळ गेलो असतो भारी झालं असतं. शेटफळमध्ये पोचलोय बघा, आगमन झालंय. आणि इकडं जोरदार जोडाजोडी चालू होतं कंपनीचा. बघितलं मशनी वगैरे हे जोडाजोडी. पार्सल उघडले आता. काय बघ बरं, कसलं काय काय आहे?
आला का, का पाईप आहे ही. <clears throat> तर ही एक पाईप होता, हा मोठा आणि दुसरा छोटा, असं तीन पार्सलमध्ये होतं. एवढ्यामुळं राहिलं. हे कसलं आहे रे?
मोटरची नाही.
कॉम्प्रेसरचं दिसतंय. शेतकरी राजा, शेतकरी राजाचे मालक बघितलं का? समाधान हे कसं जोडा जोडीवर. होय, ऑपरेटर हा घेतो की त्यांना. तर हे पूर्ण मशीन दाखवायचं आता मला समजा. बाहेर घर जीवरमध्ये आलोय मित्रांनो. आता हे दोघं जण भेटलेत इथं. ए नाचके, इकडे बघ. कुठं चालू आहे आता सांग.
आता आपण करमाळा.
कुठं?
करमाळा.
हा, करमाळ्याला चालू आहे. कुठं चालू?
करमाळा.
करमाळ्याला चालू आहे. जी तालुका आमचा करमाळा आहे. तर ह्याचा मोबाईलचा कॉम्बो गेलाय, तो बदलण्यासाठी.
मोबाईल हो.
आणि तिकडल्या जोडदाराला लावलं क्लिपा आणायला. मला कंपनीचं काम चालू आहे, जोडाजोड क्लिपा घेऊन ये. तर लय आमचं लय येडा खेळ आहे.
लग्नात काढा.
सनक आली की निघलं की निघलो कुठं बा. आता करमाळ्याला जातो, येतो वापस. चला चला, फायनल निघालो बघा. इकडं पण इकडं.
आता हो, एवढं ऊन आहे ना, भावाची फिलिंग काय विचारा भावाला, कुठं कुठं गरम होत आहे.
कसली साखर आहे ही?
ही व्हर्जिन साखर आहे, व्हर्जिन.
हे घ्या. What? विषय. हे कुठं टाकायचं आता? आता पूर्ण कंपनी ऑपरेटर हे करणार आहे. कंपनीचे मालक इकडे आहेत. समाधान गुंड. घाम निघला घाम. लय मोठं गाड्याने हे केलंय गाड्या. आता आता ह्यात काय, ह्यात काय मुस्किटा.
भाई बोला. मोठी गिऱ्हाईक नाही, मार्केट भेटत नाही.
फिनिशिंग येण्यासाठी हे आहे. हां, पहिला साबुदाणा टाकून घेतला, परत त्यात मोहरी टाकले. हे तीळ टाकायचं आता.
बारकीच असते ती, मोठी नाही भेटत, बारकीच.
हे काय आहे? हे वेगळंच आहे का? काय हो.
अंदाज टाकायची का?
परत काटा असला बारका आहे की आपल्याकडे किलोचा.
बराच टायमिंग झाला, आता निवांत बसलो इकडं. तात्या आला, बघितलं? ए तात्या, बघितलं? करमाळ्यावर आलाय. समाधान, तू आता बघ, माझा भाऊ आहे ही, तर एक गाणं म्हणून दाखवा आता आमच्या. गाणं म्हण.
नाचून म्हणायचं.
शेतकरी राजा हे हे कंपनीचा मालक आहे, बघितलं का? आणि मोठं व्यापारी पण आहे. तर आपल्यासाठी, यूट्यूब फॅमिलीसाठी खास हे गाणं म्हणून दाखवणार आहे. मला अटक करा हो पुण्यात, <laughs> किंग मेकर.
म्हणून दाखवू की लागा संध्याकाळी.
नाही बाबा.
नाही नाही, तुला वाटतंय ना युट्यूब फॅमिली मग गाणे म्हणले आणि लगेच ह्याचा व्हिडिओ लांब जाईन लाखावून, ही लगेच माझ्या पुढं जाईन आणि पेमेंट आहे. भावाला वर येऊन द्यायचं नाही असं सरळ सरळ कळतंय गाणं म्हणत नाही माझे.
अरे बाबा, पण मला गाणं येत नाही रे.
म्हणून दाखवला का?
दोन म्हण मग.
येड वाकडं कसं काय रे मोबत? होय मोबत.
नऊ म्हणू का नऊ?
मग दोन म्हण, दोन.
नऊ म्हणू का?
नऊ नाही तर नऊ नाही मग.
कसं पण म्हण. दे आराध्याचं, आराध्याचं म्हण नाही.
तात्या नऊ म्हणू का?
आहे राजा उदो उदो म्हण.
हं?
ए लाईट आली, लाईट आली.
ह्याला म्हणायचं चांगलं.
चला प्रेमाव गाणं म्हण, माझ्यावर गाणं म्हण.
पाकरा म्हण.
काय नाही कटाळा ही मान फिला आणलाय बघितला. चला दीपक, समजा ऑपरेटर करू समजा एक व्हिडिओ मला टाक.
चला. ओके.
हा चल इकडे की पूजन चालू, चल लवकर इकडे.
हा.
नवले पाहुणे या की इकडे, या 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 इकडे. चल वर टाक.
पाटील सोडू ना.
हा ओके, सोड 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 सोड.
ओ पाटील.
टाकले का?
बस काय का सोडू दुसरे? ते घे बाबले दुसरं.
इकडे बघा,
नाही.
टाक दुसरं पोत. आता कंपनीचं ओपनिंग झालेलं आहे मित्रांनो आणि इकडं पूजा चालू या कंपनीचे. तुम्हाला सांगतो इकडं मालक आहेत समाधान गुंड आणि इकडं आपले मोहब्बत पूजन करतात. इकडं कॅमेरावाले पण आलेत आणि स्पेशल आम्ही शूट करणार आहे ह्याच्या कॅमेराने. स्पेशल व्हिडिओ असेल तो व्हिडिओ संध्याकाळी ट्रान्सफर होणार आहे. आता हे फक्त ब्लॉग आहे. इकडं किरण पण आल्यात, आमचे सावकार <laughs> नवले सुखादुखात असतात. आणि इकडं डिस्ट्रीब्युटर्स म्हणायचं डायरेक्ट ह्या कंपनीचे मॅनेजर PI PA समजा कंपनी पूर्ण हँडल करणार ह्यांच्या ताब्यात काय असेल ती. तर हे <laughs> दिग्दर्शक म्हणायचं. हा, तर कंपनी चालू केली इकडं मशीन इकडं कुठून कुठून घेतलेलं इकडं.
दोन मला टाक चल. काठी आहे ना.
इकडं बोर्ड वगैरे बघितलं का, मशीन चालू केलं झालं शेट समजा चालू. आणि हे इंजिनियर आहेत, हे ह्यांनी समजा पूर्ण फिटिंग केलेली आहे मशीनीची वगैरे समजा जिथल्या तिथं. कंपनीचे माणूस आहे. काय नाव आहे?
ऋषिकेश पाटील.
ऋषिकेश पाटील. ऑपरेट कशी करायची काय समजा ह्यातलं ज्ञान वगैरे समजा शिकवणार आहे ते.
कात्री द्यावं.
इकडं बघितलं का चालू झालं. इकडं गरम गरम वापा पिपा निघायला लागले ते आता.
कात्री पाहिजे ना. त्याच्यात नाही का?
बोर्ड इकडं लाईन चालू झालेली आता. लाईन चालू होऊन थोड्या वेळाने लाईन भरली गेला का ही गच्च. इकडं पाणी पण चालू आहे, पाईप पाणी हे ते. चला
ह्याच्यात
ही अशी टिबक निघते ह्यातून बघितलं का. पण ही कच्चा या जुना या, ह्याला धरून आता नवीन येणार आहे.
दोन कात्रे किती एक
<laughs> समाधान इकडे बघ. मसुबा काय झालं आपल्याला?
पावला.
पावलेला आहे मसुबा एकदम. तुम्हाला सांगतो, इकडे डिप्पीला नारळ वगैरे फोडून घेतलं, आतमध्ये पण फोडलेलं आहे. आता डायरेक्ट ठिबक येत. तर त्या कंपनी स्टार्ट झालेली आहे आता आणि डायरेक्ट पाईप काढायचा आहे. राईट, आता किती वाजल्यात?
अरे.
कुठला नाही ना? सेटअप दाबाव खाली.
फायनली पाईप झाला येतो.
ते आईचं राडा करून वाटलं.
तर फायनली मित्रांनो, जोडदाराची कंपनी स्टार्ट झालेली आणि हे पाईप बघू शकता तुम्ही, ठिबक बाहेर पडलेलं आहे. लाईन कशी चालू आहे बघा, दाखवतो मला.
बाहेर लाईट लावून.
ओके, समजा सेट झालेलं आहे आणि स्टार्ट झालेला कंपनीचा. उद्यापासून विक्री चालू आहे. नाही तर बघा, बोळ पाडते ऑटोमॅटिक. काय झालं?